नमस्कार, मी Rohini Wanjpe Being वुमनच्या आजच्या एपिसोडमध्ये सर्वांचं स्वागत करते. आज आपण बीइंग वुमनमधला एक लेख वाचणार आहे. लेखाचं नाव आहे शेती संस्कृतीतील स्त्रियांचा सहभाग. हा लेख सावित्रीताई जगदाळे यांनी लिहिला आहे आणि तो दोन हजार वीसच्या सप्टेंबरच्या अंकात आला होता. सावित्रीताई जगदाळे या लेखिका आहेत. या सातारला स्थायिक झालेल्या आहेत आणि साताऱ्याला स्त्री लेखिकांची खूप मोठी परंपरा लाभलेली आहे. सावित्रीताई फुले ते सावित्री जगदाळे अशी दीडशे वर्षाची परंपरा म्हणायला हरकत नाही. सावित्रीताई जगदाळेंचे आम्ही शेतीविषयक बरेचसे लेख आम्ही घेतलेले होते आमच्या बिंग वुमनच्या अंकामध्ये. तर ह्या लेखाचं नाव आहे शेती संस्कृतीतील स्त्रियांचा सहभाग. सावित्रीताई जगदाळेंचे आत्तापर्यंत अठरा पुस्तकं त्यांनी प्रसिद्ध केली आहेत आणि ही सगळी पुस्तकं बाल साहित्यावरची आहेत. त्यांच्या उजळपरी या पुस्तकाला शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे आणि लहान मुलांमध्ये वाचन संस्कृती जोपासावी यासाठी त्या प्रयत्नशील असतात. तर सावित्रीताई जगदाळेंचा हा लेख आपण नक्की वाचूया आणि तुम्हालाही आवडेल आणि त्याची आम्हाला तुम्ही नक्की पोचपावती द्या. तर शेती संस्कृतीमधील स्त्रियांचा सहभाग. मानव प्रगत झाला, गुहेमधून घरात राहू लागला. त्याही आधी तो जेव्हा गुहेत राहत होता तेव्हा शिकारीला जायचा. अनेक दिवस शिकारीतून त्याला घरी यायला सुद्धा मिळायचं नाही. तेव्हा ती बाई आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांना घेऊन त्यांना काय खायला प्यायला घालत असेल हा प्रश्न पडतो. तेव्हा वाटते बाईने केली असेल का शेतीची सुरुवात? कशी सुचली असेल तिला ही किमया? कुठून मिळाली असेल ही प्रेरणा? कंद, मुळे, फळे हे सगळं मुलांमुळे शोधणे हेही शक्य नसेल ना. लांब जाऊन शोधणे, त्याच्यापेक्षा तिला असं वाटत असेल की आपल्या जवळच हे सगळं असलं तर मुलांना मला खायला घालता येईल.
त्याचं बी लावावं, मनात आल्यावर कृती करायला काय वेळ लागणार? तिचेच राज्य, तिच्या मनात असं का आलं असेल? बी लावल्यावर त्याचं झाड उगवून येतं, हे तिला कधी आणि कसे कळले असेल? न्यूटनला सफरचंद पडल्यानंतर अचानक लख्ख जाणवले आणि गुरु गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला. सफरचंद पडताना तो लहानपणापासून बघत असेलच की, पण असा जाणीवेचा क्षण नेणीवेतून बघायला तशी वेळही यावी लागते ना. कुठेतरी वाचल्याचं स्मरते, खार आणि खारोटी हिला एक सवय असते, कुठे ना कुठे पडलेल्या बिया गोळा करायच्या आणि त्या दुसरीकडे नेऊन पुरायच्या. तिच्या या सवयीने जंगल वाढतात म्हणे. हेही बाईने बघितले असेल, तिला अशी प्रेरणा मिळू शकली असेल यातूनच, किंवा पेरणी कळत न कळत सुरू झाली आणि ही बाईच्या मनातली आदिम प्रेरणा अजूनही कमी झालेली नाहीये. आजही शेतीमध्ये अनेक अवजड यंत्रे आली, नांगरणी पेरणी यंत्रे करू लागली, तरी सुद्धा पेरणीच्या वेळी घरातल्या गृहलक्ष्मीच्या हाताने मुठभर धणे पेरले जातातच. ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली संस्कृती आहे किंवा ही हा संस्कार म्हणा, ही रूढी परंपरा आजही चालू आहे. तिने शेतीला सुरुवात केली याची आठवण म्हणून तिचा सन्मान करणे ही पद्धत अजूनही कायम आहे. पुरुषसत्ताक पद्धतीमध्ये अनेक बदल झाले असले तरी सुद्धा या सत्तेने स्त्रीच्या निर्मिती क्षमतेची जाणीव ठेवली आहे म्हणायचे. आजही मुख्य पीक पुरुष ठरवत असेल, परंतु बांधावर, मधल्या माळावरती काय लावायचं, सरीमध्ये काय लावायचं हे बाईच ठरवते. त्याची निगुतीने काळजी घेते. मिरच्या, धणे, लसूण, काही ओली तरकारी म्हणजे वांगी, गवार, दोडका, घेवडा यावर तिचीच सत्ता असते. ते विकायचे की वाटायचे हे तीच ठरवते. त्या पैशावर हक्क नावापुरता तिचाच असतो, पण नंतर गोड बोलून का काढून घेतले जातात ही गोष्ट वेगळी आहे. पेरणी करणे आणि पाणी पाजणे एवढे पुरुष करतो, परंतु बाकीच्या उगानिगी बाईच करते. पीक पोत्यात भरेपर्यंत तिची कितीतरी कामे असतात. भांगलण, खुरपणी दोन तीन वेळा करावी लागतेच. हे घरातील स्त्रीच करून घेते. कापणी खुडणी आहेच, तिच्याशिवाय कोण करणार? मातेरे, सर्वा, काशा वेचणे या सर्वांना बाईचाच हात पाहिजे. ही हलकी कामे पुरुष थोडाच करतो. वाळवणासारख्या गोष्टींना तर बाई कुणाचाच हात धरणार नाही. भरलेली पोती उचलायला फक्त बाप्या येणार. धान्याला कीड लागते का, कधी चाळायचे, वाळवायचे हे तीच बघणार. कडधान्यांचा भुंगा, कीड लागू नये म्हणून बिया टिकवून ठेवण्यासाठी ते राखेत ठेवायचे काम तिचेच. मग चुलीतली राख वर्षभर साठवायची, ती चाळायची. नंतर एखाद्या कणगीमध्ये किंवा छोट्या डब्यामध्ये ही सगळी कडधान्य भरून ठेवायची, बी बियाणं भरून ठेवायचे, हे सगळं काम तिचंच आहे. यासाठी खूप बारकावा लागतो आणि खूप सायास पण लागतात.
हे सगळे काम बाई बिनबोभाट आनंदाने करते. एक ना दोन, शेतकऱ्याची बाई आणि शेती ही वेगळी होऊ शकेल का? शेती बाईशिवाय शक्य तरी आहे का? जेव्हा बाई सक्षम होईल तेव्हा शेती सक्षम होईल आणि शेती सक्षम झाली की देश सक्षम होईल. मानव प्रगत झाला, ग्रहसुख, बचत, आराम या सगळ्याचा विचार सुरू झाला. पण एक प्रश्न आजही तसाच आहे, शेतात राबणाऱ्या बाईचा विचार कधी झालाय का? पहाटे उठून घरातलं काम, मुलांना शाळेला पाठवणं, नंतर शेतात मजुरी, पेरणी, निंदणी, कापणी, संध्याकाळी पुन्हा घर, चूल, पाणी, जनावरं, हा सगळा दिवस तिचा फक्त शेतीच्या कामातच जात असतो. ती राबते पण तिच्या श्रमांना नाव नाही. ती मजूर आहे पण तिचं श्रममूल्य कमी आहे. ती शेतकरी आहे पण तिच्या नावावर जमीन नाही. पुरुष शेतात काम करतो पण बाई शेत जगवते. पुढच्या वेळी शेतात राबणारी बाई दिसली तर तिला मजूर म्हणून समजू नका, तिला निर्माती म्हणून पहा.